यानंतर आपल्या लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. सन्माननीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब.
महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आणि नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार या दुहेरी कार्यक्रमाचे उद्घाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, जिल्ह्याचे ज्येष्ठ आमदार आदरणीय राम पाटील रातोळीकर साहेब, शेजारच्या मतदारसंघाचे आमदार राजेशजी पवार साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं ते या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषारजी राठोड, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर, माजी आमदार सुभाषरावजी साबणे, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा पूनमताई पवार, माजी नगराध्यक्ष आणि मातोश्री श्रीमती चक्रवतीबाई राठोड, प्रदेशाचे सचिव देवीदासभाऊ राठोड, बालाजीराव बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, नांदेडचे माजी महापौर किशोरजी स्वामी, जिल्ह्याचे सरचिटणीस डॉक्टर माधवराव पाटील उचेकर, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी गंगाधररावजी राठोड, बालाजीराव पाटील आंबुलगेकर, प्रदेशाचे सदस्य बाबूरावजी केंद्रे, व्यंकटराव पाटील चांडोळकर, स्वप्नील चव्हाण, सुभाष पाटील दापकेकर, खुशालराव पाटील उमरदरीकर, महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा अनिताताई चव्हाण, युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशजी गौड, बालाजी पाटील सकनूरकर, पंजाबरावजी वडजे, व्यंकटराव लोहबंदे, महादेवाना साठे, डॉक्टर वीरभद्र हिंगमेरे, शारदाताई हिंगमेरे, माजी सभापती लक्ष्मणराव पाटील खरकेकर, सुरेश पाटील पाळेकर, विलास पाटील राजूरकर, व्यंकटरावजी जाधव, मामा गायकवाड, व्यंकटेशजी संबुटवाड, लालबा पाटील शिंदे, डॉक्टर रणजितजी काळे, डॉक्टर सुभेदार, रिपाईचे अध्यक्ष गौतमजी काळे, आमचे जुने सहकारी नंदू सावकार मटगुलवार, विक्रम चौधरी, उत्तम चौधरी, मळगे, गोटू पाटील बिल्लाडीकर, अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष गंगाधरराव कावडे, जिल्ह्याचे विस्तारक गंगाप्रसादजी अन्नावार, ओबीसीचे अध्यक्ष हनुमंत नरोटे, हेमंत खांकरे, धीरज पाटील, जेटी भंगारे, राजू घोडके, अशोकराव गजलवाड, गिरधारी केंद्रे, स्वातीताई वट्टमवार, पौर्णिमाताई बेटमोगरेकर, आत्मारामजी धुळगंडे, राजू पाटील मुकनर, व्यंकटराव पाटील कळकेकर, प्रभाकरराव पाटील खंडगावकर, खुशालराव राजे, संभाजीराव कदम कारताळेकर, यादवरावजी चिवडे, ज्ञानेश्वर श्रीमंगले, तानाजी पाटील वळसंगे, आकाश नाईक, बबनराव नाईक, गणपतराव नाईक, दिनकर जायभाये, व्यंकटराव कदम सर, नारायणराव गायकवाड. अगोदरच्या नेत्यांनी ज्यांच्या ज्यांच्या नावाचा उल्लेख केला ते सर्व मान्यवर, ज्यांच्याकडे संचलनाची जबाबदारी आहे ते यशवंतराव बोडके, मोठ्या संख्येने उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र.
भारतीय जनता पक्षाने दुसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दिली, त्याबद्दल देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय अमित शाह साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब आणि या राज्याचं कणखर नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि सर्व मान्यवरांचे मी जाहीरपणाने आभार मानतो की मला नांदेड लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे. आपण बऱ्याच वेळापासून बसलात, मी फार अधिकचं बोलणार नाही. आपला सर्वांना चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं याची मला जाणीव आहे. अगोदरच्या वक्त्याने सविस्तर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. मित्रो, मागच्या 5 वर्षाच्या पूर्वी चव्हाण साहेबांनी मी एकमेकाच्या विरोधात लढलो. त्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यात सगळ्यात अधिकचं मताधिक्य हे मुखेड विधानसभा मतदारसंघाने मला आणि भारतीय जनता पक्षाला दिलं. आज चव्हाण साहेबांनी आम्ही एकत्र आलो. आमदार साहेबांनी केलेल्या 5 वर्षाचं काम, भारतीय जनता पक्षामध्ये चव्हाण साहेबांचा प्रवेश, याचं जर गणित केलं तर मला वाटते की नांदेड जिल्ह्यात सर्वात जास्त मताधिक्य हे मुखेड विधानसभा मतदारसंघात मिळाल्याशिवाय राहणार नाही. अनेकांना मला माझ्या स्वप्नात कधी असं वाटलं नव्हतं की मी आणि चव्हाण साहेब कधीतरी एका व्यासपीठावर येऊ. तुम्हाला पण असं वाटलं नसेल कधी की चव्हाण साहेब आणि मी एका व्यासपीठावर येणार. पण या देशामध्ये मोदी हे तो मुमकिन आहे आणि मोदी साहेबांनी जादू केली. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि आज आपण बघतो की जिल्हाच नव्हे तर मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचा ओघ मोठ्या गतीने वाढला. मला खात्री आहे, आमदार साहेब बोलताना म्हणाले की नायगाव मतदारसंघापेक्षा मी लीड अधिकची देणार आहे. आता मी या दोघांच्या कॉम्पिटिशनमध्ये काही बोलणार नाही, पण मला खात्री आहे की मुखेड मतदारसंघाने मागच्या वेळेस 35,000पेक्षा अधिकचं मताधिक्य हे नांदेड लोकसभा मतदारसंघात मला दिलेलं आहे. आता चव्हाण साहेबांची प्लस बाजू, आमदार साहेबांनी केलेल्या 5 वर्षाची प्लस बाजू आणि तुम्ही मेहनत केल्याच्या नंतर होणारी प्लस बाजू, याचं उत्तर येणाऱ्या मतदानाच्या किंवा मतमोजणीच्या दिवशी कळाल्याशिवाय राहणार नाही. घाटे साहेबांनी उल्लेख केला रेल्वेच्या संदर्भानं.
मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगणार आहे की गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी होती नांदेड देगलूर बिदर रेल्वेची, भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून आपण माझ्यावर विश्वास व्यक्त केला. पहिल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये 2552 कोटी रुपये त्या रेल्वे मार्गाला आपण मंजूर केले आणि महाराष्ट्र सरकारचा 750 कोटी रुपयाचा वाटा देखील आपण मिळवून देण्यामध्ये यश मिळालं. आमदार साहेब, आम्ही अनेक वेळेस भेटलो, अनेक वेळेस बोललो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे जिव्हाळ्याचा की बोधन मुखेड लातूर आणि नांदेड लोहा लातूर मार्गाचा. आपण बघितलं असेल की मागच्या अधिवेशनामध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव साहेब असतील, राज्यमंत्री आदरणीय दानवे साहेब असतील, यांनी अंतिम आदेश काढलेला आहे की याच्या पुढे सर्वे करायची गरज नाही, त्याचा अंतिम DPR सादर करण्याच्या सूचना हे रेल्वे विभागाला दिलेल्या आहेत. हे येणाऱ्या काळामध्ये बोधन मुखेड लातूरचा रेल्वे मार्ग केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, या ठिकाणी मोकळेपणानं सांगणार आहे. यापूर्वी माझी एकट्याची ताकद होती, यापूर्वी मी एकटा लढत होतो केंद्रामध्ये, जेव्हा गरज पडेल तेव्हा आमच्या आमदार सर्व मंडळींना घेऊन जात होतो. पण आता केंद्रामध्ये मला एकटं लढायची गरज नाही, तर माझ्यासोबत आपले सर्वांचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब असतील आणि दुसरे खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेब असतील, आम्ही सगळेजण मिळून निश्चितपणानं नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी लढणार आहोत, त्याच्यामध्ये शंका करण्याची गरज नाही. मला याची जाणीव आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे, पण आता आपण बघितलं नॅशनल हायवेच्या मार्फत जाळं निर्माण झालं, रेल्वेचं जाळं निर्माण झालं आणि आता विमानसेवेचं देखील जाळं निर्माण होते आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये दळणवळणाची व्यवस्था अशा सगळ्या प्रकारची होते त्या ठिकाणी उद्योगाला देखील निश्चितपणानं चालना मिळत असते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मोठे उद्योग आणून बेरोजगारांच्या हाताला काम देण्याचं काम निश्चितपणानं करण्याची भूमिका आमची राहणार आहे. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, त्या सगळ्या खोलामध्ये मी जाणार नाही, पण ही निवडणूक मित्रो माझी नाही आहे, मात्र या ठिकाणी उभा आहे. ही निवडणूक आहे या देशाचे पंतप्रधान आणि जगाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची निवडणूक आहे. आपल्या सर्वांना मोदी साहेबांना मत करायचं आहे, आपल्या सर्वांना कमळाला मत करायचं आहे आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपण कमळाला आणि मोदी साहेबांना मतदान करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुसऱ्यांदा आशीर्वाद द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.